बाळगावं लागेल असं मला तुम्हाला सांगायचं आहे या ठिकाणी योगदान दिलं म्हणून आज या या जनआक्रोश मोर्चामध्ये आपल्याला यश मिळालं बजरंग दलाचा तर उल्लेख आहेच परंतु बजरंग दला इतर ज्या संघटना आहेत संस्था आहेत ज्या हिंदुत्ववादी लोक आहेत ज्यांचं सुद्धा पाहिजे त्यांच्या सेवेची दखल घेतली पाहिजे अतिशय चांगली मार्गदर्शन तुम्हाला या ठिकाणी झालेली आहे आणि त्याच्यातून एका योग्य भूमिकेपर्यंत तुम्ही पोहोचलेला आहे

डीवायएसपी आलेले ऍडिशनल एसपी आले ले, मध्ये गेला पोलीस करू शकतात पोलिसांकडे इच्छाशक्ती पाहिजे एक एपीआय नाईक आहे त्यांनी नागपूर वरन ते जोडप धरून आणलं आणि धरून आणल्यानंतर त्या हरामखोराला सांगितलं की तुझा एन्काउंटर करून टाकेल तू ताबडतो घरी जा बघायचं सुद्धा नाही तो बिचारा घरी निघून गेला हरामखोर आणि ती मुलगी आपल्या आप आप घरी गेली तिथं लग्न सुद्धा आम्ही लावून टाकलं लव जी आजची केस संपुष्टात येते परंतु इथं खेडकरने कुखना केले खुर्चीवर बसला तुला एवढी प्रशासनाच्या अधिकार पदाची खुर्ची दिली तुझी जबाबदारी काय आहे तिथे लिहिलेलं आहे संरक्षणाय खर निग्रणाय लोक तुझ्या दारात आल्यापासून तुझी जबाबदारी सुरू होते आणि काय क्षणात तुझं काम सुरू झालं पाहिजे परंतु अशा प्रकारची कोणती जबाबदारी तू पार तुला एवढी प्रशासनाच्या अधिकार पदाची खुर्ची दिली तुझी जबाबदारी काय आहे लोक तुझ्या दारात आल्यापासून तुझी जबाबदारी सुरू होते आणि काही क्षणात तुझं काम सुरू झालं पाहिजे परंतु अशा प्रकारची कोणती जबाबदारी त्यांच्याकडनं काही खरेदी करायचं नाही म्हणून वगैरे ते बरोबर आहे की पाकिस्तानची पिलावळे यांच्या यांना दोन पैसे दिले म्हणजे ते भारताचं पाकिस्तान करण्याच्या षडयंत्रालाच ते पैसे जातात तुम्ही शिवाजी महाराजांच्या हिंदुस्थानात राहता मी शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात म्हणत नाही अख्खा हिंदुस्थान शिवाजी महाराजांचा आहे शिवाजी महाराजांनी दिल्लीवर दिल्लीच्या तक्कावर बसण्याचं स्वप्न पाहिलं होत आणि ते स्वप्न महाजी शिंदेनी पूर्ण केलंय शंभर वर्षांनी सतराशे त्र्याऐंशी साली दिल्लीच्या कादीवर बादशाहचं कोर मांडीवर घेऊन संपूर्ण हिंदुस्थानचा कारभारी म्हणून महाजी शिंदे, शिंदे बसलेला होता ही अत्यंत गर्वाची घटना आहे आणि महाजी शिंदे बसल्यावर त्यांनी पहिलं कोणतं काम केलं शिंदे तक्कावर बसल्यावर हिंदुस्थान अटक पासून कटक पर्यंत गाय कापली जाणार नाही हे फरमान माजी शिंदेनी जारी केलं होतं म्हणून तुम्हाला मी आता सांगतो सर्व साळी असू दे बाई असू दे कोळी असू दे महार असू दे चांबर असू दे मांग असू दे ब्राह्मण असू दे तिने असू दे तो माझा सख्खा भाऊ आहे तो भारत मातेचा पुजारी आहे तो जगदंबेचा भक्त आहे ही भावना मनात ठेवा हे शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला तीनशे एक्कावन्न वर्ष झाले हे वर्ष आहे साडेतीनशे वर्षांपूर्वी बत्तीस पण सोन्याच्या सिंहासनावर शिवाजी महाराज आरूढ झाले होते तुम्ही ऐकलाय कधी कुठला बादशाह कुठला शहानशाह कुठला सुलतान कुठला राजा कुठला सम्राट बत्तीस म्हण सोन्याच्या सिंहासनावर बसला होता म्हणून फक्त आणि फक्त संपूर्ण विश्वामध्ये एकच महापुरुष होता कि ज्याच्या कर्तृत्व इतका महान होता की बत्तीस म्हण सोन्याच्या सिंहासनावर बसून त्यांनी राज्याभिषेक करून घेतला तुरूं। अशा शिवाजी महाराजांच्या पावन भूमीमध्ये आम्ही राहतो आणि आजचा दिवस कोणता आहे बारा जुलै बारा जुलै सोळाशे साठ पन्हाळ्यावर मध्यरात्री बाजी प्रभु देशपांडे आणि शिवाशीत शिवाजी महाराजांना पालखीतून घेऊन निघालेले होते सतरा तास शिवाजी महाराजांची पालखी पळत होती आणि विशाळगडावर पोचले तेरा जुलैला आणि बाजी प्रभू देशपांडे सगळ्या आपल्या साशे बांधवांना एकच मंत्र सांगितला होता लाख मेले तरी चालते फौज त्या फक्त सहाशे मावळ्यांच्या आढळून ठेवली इच्छाशक्ती असावी लागते इच्छाशक्ती असली तर सहाशे मावळे पंचवीस हजार मुसलमानांना फारी पडू शकतात इच्छा असती तर खेडकरांनी एक दिवसात पोरगी आणली असते बाजी प्रभू देशपांड्यांच्या बलिदानाचा आजचा दिवस आहे बाजी प्रभू देशपांडे म्हणले मी माझं कर्तव्य पार पाडलं शिवाजी महाराजांना सुरक्षित विशाळगडावर पोहोचवलं आणि हिंदवी स्वराज्याच रक्षण केलं आजचे मावळे काय करणार आहेत आजचे मावळे फक्त एका सभेमध्ये उपस्थित राहणार आहेत आजचे मावळे शिवाजी महाराजांचं स्वप्न पूर्ण करण्याकरता लाल किल्ल्यावर ये की हेच फक्त अमृत आहे हेच फक्त उत्तर आहे ज्ञानेश्वर महाराज काय म्हणले पसायदान विश्व स्वधर्म सूर्य आहे पाहू स्वधर्म ज्ञानेश्वर महाराजांनी सांगितलं स्वधर्माचं रक्षण करा स्वधर्माच्या ज्ञानाच्या प्रकाशात जीवनाची वाटचाल करा स्वधर्माचं रक्षण झालं पाहिजे हे ज्ञानेश्वर माऊलींनी सांगितलं आहे मी सांगायची काय आवश्यकता आहे म्हणून सर्व हिंदू समभाव आपल्या कष्टाचा पैसा आपल्या नवऱ्याच्या आपल्या भावाचा आपल्या कुटुंब प्रमुखाचा कष्टाचा पैसा हिंदूच्याच खिशात गेला पाहिजे मुसलमानाच्या खिशात जायला नको अशा प्रकारची एक भूमिका या ठिकाणी आपण निर्माण करावी जर आपण आर्थिक बहिष्कार टाकला दिवस जीवन चालू शकणार नाही ते लक्षात ठेवा आज तुम्ही या ठिकाणी आलात हे धारगाव पंचकृषीचे सगळे नागरिक इतके त्यांनी इतकं का अभिनंदनीय काम केलेलं आहे की तुम्हाला सांगण्याची एक शेवटची गोष्ट आहे ती सांगतो आणि मी थांबतो कारण तुमच्या पाठीला आता कळ लागली असेल बऱ्याच वेळी मी बोललोय कानाला पण त्रास झाला असेल बरेच शिवाय तुम्ही ऐकले असतील पण मित्रांनो निकाल दिलाय कोर्टाने निकाल दिलाय कोर्ट काय म्हणत भारताला धर्मांतर परवडणार नाही धर्मांतर होता का भारता धर्मांतर झालं तर या ठिकाणी हिंदूंची लोकसंख्या कमी होईल बहुसंख्याक लोकांचं संख्याबळ कमी होईल आणि हिंदूंची लोकसंख्या कमी झाली तर भारतात भारतामध्ये परिषदेला विरोध केला म्हणून पाचशे तरुण मुलांना सहा महिन्यापूर्वी फाशी दिलं होतं हे लक्षात ठेवा असा तो इराण आहे भारताचं सार्वभौमत्व भारताची एक वेगळी ओळख या संपूर्ण जगामध्ये भारताची ओळख काय आहे अमेरिकेची ओळख अशी आहे की अमेरिका जगामध्ये दे दोन देशांना लढवत ठेवतो आणि शस्त्रास्त्रांचा व्यापार करून पैसे कमावतो चीनची ओळख अशी आहे की चीन करोना निर्माण करतो पाकिस्तानची ओळख अशी आहे पाकिस्तान दहशतवादी निर्माण करतो परंतु भारताची ओळख अशी आहे की भारत लस लोकांना लोकांना देतो रोगमुक्त करतो म्हणून आमच्या पंतप्रधानांच्या पाया पडायला इतर देशांचे राष्ट्रप्रमुख सुद्धा येतात नरेंद्र मोदींच काम किती महान आहे ज्या रशियामध्ये लालबहादूर शास्त्रींचा संशयास्पद मृत्यू झाला आमच्या पंतप्रधानांचा एकोणीसशे संशयास्पद मृत्यू त्या ठिकाणी झाला त्या त्या ठिकाणी देशाचा सर्वोच्च पुरस्कार नरेंद्र मोदींना देण्यात आला म्हणजे जगाच्या सगळ्या वातावरणामध्ये फरक झालेला आहे तुम्ही सगळ्यांनी सुद्धा शिवाजी महाराजांचे मावळे म्हणून तुमची जबाबदारी पार पडायला पाहिजे भूमिका तुम्ही घेतली पाहिजे युसुफ जिवंत ठेवायचं नाही हा संकल्प तुम्ही केला पाहिजे सर्व धर्म तुम्ही टाकला पाहिजे आणि सर्व हिंदू समभाव बाळगला पाहिजे मला असं कळलेलं आहे मला असं कळलेलं आहे की त्या मुसलमान मुलांनी जेणे आमच्या मुलीला बिघडवलं त्यांनी पोलीस स्टेशन मध्ये जातीवाचे उल्लेख करून सांभारणे अशी शिवी आमच्या मुलीच्या नातेवाईकांना दिलेली आहे आणि याच्यानंतर अट्रॉसिटीची केस दाखल झाली परंतु त्या केस प्रमाणे त्या नालायक माणसाला अटक झाली नाही ही वस्तुस्थिती आहे त्रुदैव आहे म्हणजे तुम्हाला माहिती का ते कसं म्हणतात एक कविता आहे उद्धवा तुझे सरकार पतिव्रतेच्या गळामध्ये धोंडा आणि वेश्येला म्हणत त्या पद्धतीने हा युसुफ चौगुलेला जर सांभाळत असेल त्या मुसलमान गुंडाला ज्याने पोरगी पळवली त्याला संरक्षण देत असेल तर पळून जायला मदत करत असेल तर याची बदली झालीच पाहिजे तुम्हाला तुम्हाला दहा वेळा आंदोलन करावं लागलं तरी चालेल परंतु हा घरी गेल्याशिवाय तुम्ही थांबू नका जय श्रीराम राजकारण समाजकारण शेती उद्योग गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूज ला सबस्क्राईब करा आणि बेल वर क्लिक करायला विसरू नका महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज सर्वसामान्यांच्या न्याय हक्कासाठी